नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात नवीन तिसऱ्या परिमंडळाची निर्मिती. नवी मुंबई पोलिसांची वाढणार ताकद, राज्य सरकार देणार बळ. नवी मुंबईतील वाढती लोकसंख्या तसंच आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अनुषंगाने नवी मुंबई पोलिसांनी पोलीस आयुक्तालय हद्दीत तिसऱ्या परिमंडळाला परवानगी राज्य शासनाने दिली आहे. त्यामुळे या तिसऱ्या परिमंडळामध्ये एक DCP आणि 2 ACP राहणार आहेत. सध्या नवी मुंबईत 2 DCP आणि 4 ACP आहेत. आता तिसऱ्या नवीन परिमंडळामुळे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एकूण 3 DCP आणि 6 ACP कार्यरत असणार आहेत. तसंच विमानतळ इमिग्रेशनसाठी 285 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची निर्मिती राज्य शासनाने केली आहे. तसंच विमानतळ पोलीस ठाण्यासाठी 218 पदं, तर विमानतळ परिसरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी 177 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव हा शासनाधीन आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात आता एकूण 3 परिमंडळ असणार आहेत. यापूर्वी परिमंडळ 1मध्ये दिघा ते CBD बेलापूरपर्यंत क्षेत्र येत होतं, तर आता त्यात बदल होऊन झोन 1मध्ये Rabale, Rabale MIDC, Koparkhairane, Vashi, APMC, Turbhe, Sanpada या पोलीस ठाण्यांचा समावेश असणार आहे. तर परिमंडळ 2मध्ये खारघरपासून ते उरणपर्यंत क्षेत्र येत होतं, मात्र त्यात आता बदल करून CBD, NRI, Nerul विमानतळ प्रस्तावित, उरण, न्हावाशेवा, मोरा सागरी, उलवा ही क्षेत्र येणार आहेत. त्याचबरोबर नव्यानं निर्मिती झालेल्या परिमंडळ 3मध्ये खांदेश्वर, पनवेल शहर, पनवेल तालुका, कळंबोली, खारघर, तळोजा या पोलीस ठाण्यांचा समावेश असणार आहे. वाढतं
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये वाढती लोकसंख्या, वाढतं इंडस्ट्रियलायझेशन, वाढत्या कंपनीज, कॉर्पोरेट पार्क्स याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात विस्तार होतो आहे. उलवे, उरण, तळोजा, खारघर, पनवेल असा हा मोठ्या परिसरामध्ये जनसंख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्यांना ह्या सर्वांना ॲप्रोप्रिएट पोलीस सर्व्हिसेस देण्याच्या दृष्टिकोनातून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एक तिसऱ्या DCPची निर्मिती केलेली आहे. त्यामुळे आता नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकंदरीत 3 DCP आणि 6 ACP हे फील्ड मध्ये उपलब्ध राहतील आहेत for offering better police services to the people.
Sir, नवीन एअरपोर्टच्या दृष्टीने नवीन पोलीस स्टेशन निर्मितीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलेला आहे. अनेक पदं नवीन निर्मिती करतायत, ती कोणती असणार?
नवी मुंबई जो विमानतळ आहे, हे इंटरनॅशनल एअरपोर्ट असल्यामुळे ह्या ठिकाणी ऑलरेडी 285 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे इमिग्रेशन पर्पजसाठी या पदांची निर्मिती शासनाने केलेली आहे. या व्यतिरिक्त एअरपोर्ट पोलीस स्टेशनसाठी 218 पदं आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट, सभोवतालची ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी 177 पदांचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन आहे. तो लवकरात लवकर अप्रूव्ह होणं अपेक्षित आहे.
वाढतं औद्योगिकरण, IT hub, विविध आस्थापना यामुळं वाढतं शहरीकरण आणि सोबतच नागरिकीकरण आणि महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय विमानतळ, हे सर्व लक्षात घेता राज्य शासनानं परिमंडळ 3ला मान्यता दिल्यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. तसंच विमानतळ पोलीस ठाण्यासाठी 218 पदं आणि परिसरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी 177 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा शासनाधीन असलेल्या प्रस्तावाला मान्यता मिळाली तर नवी मुंबई पोलिसांच्या डोक्यावर असलेलं ओझं खांद्यावर येण्यास मदत होईल. NavaRashtraसाठी सावन वैश्य, नवी मुंबई.